ए स्वामी, मी स्वामी स्वामी म्हणते तुला, नाम माझा होणार हाय स्वामी. ए स्वामी, तुझ्या माग माग येते अशी, तुझ्या माग माग येते जणू हाय मी तुझी सावली ओ स्वामी. तुझ्या जवळ बसून राहते तुला.
बाबा, तुम्हाला किती दिवस झाले सांगून राहिले, ते आपला हरभरा काढला. हा, अजून ते अडाण उभंच आहे. हा, पुढं काय त्या गांधरगवताचा का बी पडला आपल्या वावरात? जाना बाय या पाना. हा, कोणाला एकरान देऊन द्या काय तर गांधरगवत. थांब ना आता. आता काय एवढं घाई करून राहिली? चल ना, आता हरभरा काढला ना आपण. हा, आता काय टेन्शन घेतो तू? हा, आता काय ते सांगतो मी बाय बरोबर, मग घेतो हे करून कापून घेतो गांधर गवत. जाना लवकर, वावराची किस्तकारी करावं लागते आपल्याला. हा, बाहेर जा थोडंसं, बाय बा तर झुमऱ्याला विचारा. हा, त्या सकारामला विचारा. काय जण येणार आहे? जा बरं लवकर तुम्ही बाहेर, लवकर पहा बरं ते झुमऱ्या गिमऱ्याले झाबऱ्याले बा. हेट बापा, तुला घाई करतो बरं. हा, कायची तुला घाईच असते. आता काय, आता आपला हरभरा काढला ना, आता काय आहे? जातो बापा, काय करतो, त्याला ऐकाच लागते. अरे आहेत का हो शांताराम भाऊ घरी? शांताराम भाऊ आहेत का घरी? हा, तुम्हाला कोणतरी आवाज देऊन राहिला ना, बाहेर जाऊन पाहा ना. काय करता तुम्ही? कोण आहे रे बापा? कोण देऊन राहिला मला आवाज? या ना हो शांताराम काका. काय राजा हो. काय बा, ते पैसे आलते ना आपले घ्यायचे ते हरभऱ्याचे, अजून दिले ना तुम्ही ना. पैशासाठी आलतो बा मी. अरे झुमरू आहे का रे? झुमरू बरे आला, बरं बरं आला लेका तू. आले का? मी तुझ्या इकडे येऊन राहिलो तर ते आपलं अळान घ्यायला लागत होतं लेका बा. अळान आहे आपलं ते हरभऱ्यातलं, तुम्ही तर पाहिलं आहे कसं आहे ते, तेवढं सांगून द्या मला आणि तुमचे पैसे घेऊन घ्या. एकखट्टा पैसे घेऊन घ्या अळानाचे आणि ते हरभरा संघाचे. नाही हो बा संतराम काका, ते आपण नाही घेतो बा ते गांधरगवत. काय गंमत आहे राजा, काय राजा, आम्हाला भारी गेलं राजा ते. हा, एवढं अळान होत देत असतात काय गमत गांधरगवत आहे काय राजा? डोक्यावर आहे ना ते. काय राजा, एक तर तुम्ही भाव दिला कमी ना, आम्हाला काय पुरलं नाही ते. आणि त्यात म्हणता पैसे आता ते अळान दिल्यावर. नाही हो बा, ते काय आहे ते तुम्ही सांगून द्या काय आहे तर. ते काही आपण काही कापत नाही ते. आपले पैसे देऊन द्या. अरे झुमऱ्या का घेऊन टाक ना का. काय का तू समजदार पोरगा असले का? हा, तुला 50-100 शिल्लक देऊन देतो ना. त्या झाबऱ्या काय सांगतो तू? हट राजा, काय राजा तुम्ही काय बोलता राजा हो? हा, कामाचा पैसा नाही खात असतो आपण, पैसा नाही खाता आपण ते कामाचा. हा राजा, असं बोलता राजा, तुम्हाला सोपं होय. जास्त डिमांड आहे वाटते. हा, याले 500 रुपये देतो वाढवून. बरं, असं कर, तू 500 रुपये घेऊन घे शिल्लक, त्याला सांगू नको. हा, 600 रुपये एकरानं घेऊन टाका गांधर गवत. पाय तुम्ही विचारा काय आहे तर, आणि पाहिजे फोन घेऊन लावून पाय मग. काय राजा संतराम काका राजा, काय भर किती बा तुम्ही ना डोक्यावर मारून हे. पाहिजा मग, सांगू नका त्या झाबऱ्या गिबऱ्याला कोणाले 500 रुपये दिले म्हणून. कारण करसान मला आकार. काही वांदा नाही झुमरे, काही वांदा नाही झुमरे, मी काही सांगत नाही कोणाले. तू काही वांदा नाही, तू येऊन जा, तुला 500 रुपये शिल्लक देऊन देतो. 600 रुपये एकरानं आपल्या 4 एकर वावर आहे. हा, 2400 रुपये होतात, तुला 500 रुपये शिल्लक देऊन देतो. टेन्शन घ्यायचं काम नाही. जाय मग तू जाय तिकडे, मग सांगते झुमऱ्याला, सखाराम भाऊले, हा? जाय मग. बरोबर, मग जातो मग, हा? जातो शांता बाबू, शांताराम जातो मग, हा. पाय बरं शांती, हा, देवासारखा आला तो आपल्या घरी, देवासारखा आला तो. हा, एक तर पाय भाव बी कमी घेतला त्यानं, 600 रुपये घेतला. हा, आता मला 1000 रुपये एकरानं मागितला ते पैसे, पण मी काही दिलं नाही कोणाले, मला माहीत होतं ना. हा, आपल्याला आपल्या हाती बकरा सापडते, पण आज मस्त बकरा सापडला आपल्याला. हां? हो बापा, मस्त झालं बापा. 600 रुपये आपल्या किती पैसे वाचले बापा? 400 रुपये वाचले ना. कमी वाचले का पैसे? जाऊ द्या, 500 रुपये शिल्लक जाऊ द्या, पण मस्त काम झालं आपलं.
अरे काय रे झाबरूदा, यंदा हरभऱ्यामध्ये किती पैसे कमावले रे बा तू ना? हे सांगितलं नाही बा आम्हाला.
अबे मंग्या, हा पैसे का काय हरभऱ्यात का लय रोज पडते का रे? हा, तुला माहित नाही काय? 135 आणि 140 रुपये तर रोज पडला ते का यंदा. काही लेका झाबरूदा लेका, काही लेका खोटा बोलतो लेका. हा, 3000 रुपये एकरानं लेका वावर घेतला ना तुम्ही मला. हा, तू म्हणतो की 140 आणि 150 रुपये रोज पडला लेका. काय खोटा बोलतो लेका तू? लेका माहित आहे बे लेका, लावून राहिले लेका. हा, आम्हाला किती दिवस गेलं रे त्या वावर? हा, एक तर त्या घरचे लेका लेका आम्हाला लेका सर कासनी पाडलं नाही त्या वावरानं. आणि म्हणतं की किती पैसे कमावले. हा, सोंग्याच्या टिपान कसं हे होते आणि त्याला माहीत लय मागं मागं लागले आमचे. हं? एवढं मागं लागत असतं काय?
बापा रे, याची माय मांगा मांगा लागे का रे तुमच्या? किरकिर लावत असेल ते तर आम्हाला माहीतच आहे.
थांब ना बाबू रे मग. हा, तू इले बोलून झाला काय? चुप बस ना कोणा, काय बोलून झाला तू? तुला माहिती आहे काय?
झाबरू आहे का रे? झाबरू आहे का? ओ मंग्या जंग्या, झाबरू आहे का तिकडे?
झुमऱ्या का भोकना झाला का लेका? इकडे दिसून नाही आलं. हा, एवढा मोठा धटाधटा माणूस बॉडीगार्ड लेका, इकडे दिसून आलं लेका दूर. अडी रे बाबा झुमऱ्या ये इकडे.
आले का मला तुम्ही तुले मी किती पाहिलं बाबा बाहेर कुठे सापडला नाही काय, कुठे फिरत राहत रे बा तू? बरं झाबरू, आपण ते गांधरगाव घेतलं ते संतराम भाऊचं, त्या चंग्याचं घेतलं आपण मग 600 रुपये एकरानं, काही वांदा नाही. चालता ना मग गांधरगावचं तेवढं सांगून टाकू ते आपण हरभरा सोंगला की नाही घेतलं ते.
अरे बा, आपण झुमऱ्या आपण येत नाही रे बा त्या वावरात. हा, याची मायला का क्रिकेट लावलेला मागायला का, आपण येत नाही रे बा त्या वावरात.
अरे झाबरू, टेन्शन घेऊ नको ना, मी आहो ना. हा, मी असं सगळं बोललो त्याले, हे तुमचं क्रिकेट लागलं तर आपण डबल घेणार नाही तुमच्या वावर, जन्माला घेणार नाही कोणाच्या. हां, डबल तुम्हाला तुमचं वावर आम्ही कधी पाय टाकणार नाही, काहीच नाही.
अरे कसं झुमरे, आता तू घेतलं म्हणून ते बरं, काही ना काही ते वाढून तर माग बाबा. 600 रुपये एकर आहे का असते का कुठे? हा, 700-800 रुपये तरी माग दिले.
अरे झाबरू, म्याला म्हटलं दिले, पण ते कसं जाऊ दे आता या बारीनं आपले पैसे राहिले आणि ते हे पैसे म्हणजे एकट्टा घेऊन घेऊ आपण. हां.
बरं बरं, मग ते सखाराम बोलले ते आपल्याला बायाला सांगा सांगा लागेल मग. सांगून देतो मी, तू टेन्शन घेऊ नको. उद्या चाललो जाऊ मग आपण. 4 एकर वावर आहे ते आहे ना? बरं, 4 एकर वावर आहे, 600 रुपये ना 2400 रुपये वावर आहे ते, काही वांदा नाही. मग उद्या चाललो जाऊ आपण, तेवढं गांधरगाव कापून टाकू आणि पैसे आपले मोकळे करा मग, हा लवकर. झाबरूदा, पैसे नगद जात ना बा आमचे, नगद जात नाही. कधी तुले हे दिले? हा, बोलतो बेले का लेका, चंग्या लेका तू. हा, किती दिवस झाले आहे हरभरा सोंग्याले, पैसे अजून दिले नाहीत ना, मोठा बोलायला लागला लेका.
बरं मग झाबरू, हा काही वांदा नाही, मग जातो मी घरी. हा चला मग उद्या सकाळी चाललो जाऊ आपण, गांधरगाव तेवढं कापून टाकू. ठीक आहे मग, ठीक आहे.